नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे दिवाळी. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, आनंदाचं झाड दारी झुलते डहाळी. अभ्यंग स्नानान गेला उजळून तन, दरवळ भवतीने कण कण कण. कोटी कोटी दिव्यांनी नटलेला हा सण, मान हरपून नाचे मन मन. दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, आनंदाचं झाड दारी झुलते डहाळी. अभ्यंग स्नानान गेला उजळून तन, दरवळ भवतीने कण कण कण. कोटी कोटी दिव्यांनी नटलेला हा सण, मान हरपून नाचे मन मन. दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, म्हशी ओवाळी, आनंदाचं झाड दारी झुलते डहाळी.
थोडंसं आंघोळी झालेली आहेत सगळ्याच्या. यश इथं पोट घालायला लावतो ते टाय.
पाट मांडला चंदनी, मांडला चंदनी, टिळा शोभतो कपाळी, शोभतो कपाळी, ओवाळी ते भाऊराया.
येतो का अंकलला सोडाय?
हो. येऊ द्या ना. येऊ द्या की.
येतो का?
येऊ द्या. येऊ द्या.
याला बसून आणायचा गड्ड्याला आपल्या दुसरा केलं.
येऊ द्या.
चल.
मला लाईट घेता की
इथं कोण सोडायचं काय
काचा
लाईट लाईट पप्पा,
हातगाव कुठं वाडी.
उम उमरखेड.
ते लाईट छोटे छोटे एवढा आता इकडे तिकडे होते ते.
काय करतो?
मी गाडीला लावतो ना, गाडीला लावतो.
कोण्या?
माझ्या थारला.
भैया यायला आला काला.
हा ये ये
नाही.
घेऊ का मी तिथे?
येतो. मित्रांनो, आता आम्ही उमरखेडला पोहोचलो, पण बसला बराच वेळ आहे, एक दीड तास टाइम आहे. बरोबर. मित्रांनो, आता आम्ही घराकडे वापस चाललो. गाडीमध्ये बसून गेलेला आहे भावाला, पण आहे. आम्ही आता घरी आलो. यश इथं खायला बुंदीचा लाडू मी घेतला आहे, फराळावाला चिवडा आणि शंकरपाळे.
लक्षदीप ही उजळले घरी, लक्षदीप ही उजळले घरी, दारी शोभली कणा रांगोळी, दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाती अंगणात सून सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
काय करतो? सरक बाजूला. ए भैया, दूर होय, दूर होय, अंगावर येते. सरक, थांब, येत नाही तिथं, तिथं थांब.
बघा, हे किती मस्त फिरलंय.
इतकं स्लो लाईटही गेली. हम्म. सर बाजूला लाईट आहे.
हॅपी दिवाळी. अरे माय.
अरे
लावलं आई.
झाडाला इथं अडकलं.
थांबा घेता. Happy Diwali, happy Diwali.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.